अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज स्वामी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. स्वामी म्हणत आहे, हा संदेश शेवटपर्यंत ऐका. हा संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या संदेशामध्ये तुझं आयुष्य बदलण्याची शक्ती आहे. आयुष्यात स्वामी आली, यांच्याशी नाते जुळले, सेवेशी संगत लाभले, मनाची भीती कमी झाली, जीवनाचे आर्थिक झाले, कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले. अध्यात्म काय असते थोडे थोडे समजून लागले. मना स्वामी नामात रंगू लागले. जीवनाचा प्रवास आनंद सुरू झाला. पुढे काय होईल याची चिंता उरली नाही. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांच्या लक्षात आले, अशक्य ते शक्य करणार कोण हे जाणून लागले. या सर्वांच्या पाठीशी उभा कोण आहे हे प्रत्यक्षात दिसू लागले. आता जीवनाचे एकच लक्ष स्वामी सेवेत राहण्याशी. तुम्ही स्वामी भक्त असाल तर आताच आपले स्वामी समर्थ मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी कृपा कायम तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर आहे. आल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देतात ते आपले स्वामी. मन शांत असताना मायेने डोक्यावरून हात फिरवतात ते आपले स्वामी. संकट समय भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात ते. आमच्याकडे आमच्यावर विश्वास ठेव. आज मी तुला आशीर्वादित करत आहे. तुझी सर्व अडकलेले कामे पूर्ण होतील, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजतो, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती देतो. ज्यांच्यात क्षमता असते असतो मग चा मंदिरात का जात? खूप सुंदर उतरा. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावर मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरातच मिळतो. भगवंताच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असले मनोज बिघडले कुठे? काळोख्या रात्री जसे काठी अंधार असते तसंच संसारात नाम आहे. खास खगळे काठीच्या योगाने टाळता येतात. तसेच मोह, लोभ इत्यादी संसारातल्या अडचणी नावाने समजतात आणि जर आणि दूर करता येतात. खूप ठेवले की ते पिळ पिसळते, तसे नामाची शेंडगे ठेवली की अभिमान वितळलाच पाहिजे. हाच नामाचा अनुभव. लोक नामाबद्दल ऐकूनच घेत नाही. जर कोणी ऐकून घेतले तर ते घेत नाही म्हणून करीत नाही आणि मन न करून ज्यांना ते पटले ते पटले असूनही नाम घेत नाही. बाळा कर तू फक्त तू माझी आठवण काढ व मनापासून माझा धावा कर, माझे नामस्मरण कर, मी तुझ्याजवळ आहे. जेवढा माझा जप करशील तेवढाच तुला फोन मिळेल. कट जाणार नाही पण सहन करू शकणार नाही अशा अडचणीत आणि त्रास देव आपल्याला कधीच देत नाही. म्हणून जर आपल्याला काही अडचण असेल तर ती पेशन्स म्हणून घ्या, कारण देवाला माहीत आहे तुमची क्षमता किती आहे. बाळा, तुझी ओळख करून घ्यायची असेल तर अक्कलकोटला ये, अडचणीत असेल तर जा, नवनिर्मितीचा ध्यास असेल तर गुरु द्या. आपले दृ दूरदृष्टीचे मोजमाप करायचे असेल तर बिटापूरमध्ये कायदा आणि परिस्थिती आपल्या विरोधात असेल तर माता भेटते. संपूर्ण आत्मविश्वास गमावला असेल तर फक्त एकदा स्वामी माऊलींना भेट द्या. जेवढे जप पश्चिमेकडे विथ कपिल जेवढे तो वाची तेवढे मी तुला वाटतील तेवढे तू माझी सेवा करशील. श्री स्वामी समर्थ.